भारतीय संघाची लढाऊ वृत्ती दाखवणारा Leeds कसोटी सामन्याचा हा तिसरा दिवस होता असं म्हणायला लागेल. जेव्हा खेळायला सुरुवात होत होती तेव्हा तीन गोष्टी भारतीय संघाच्या चेकलिस्टमध्ये असतील. पहिली गोष्ट म्हणजे उरलेल्या दोन फलंदाजांना लवकरात लवकर बाद करायचं. शमी आणि बुमरानी मिळून ते काम चोखपणे पार पाडलं. दुसरं एक महत्त्वाचं काम होतं की अँडरसनच्या पहिल्या स्पेलला विकेट जाऊन न देणं. के एल राहुल आणि रोहित शर्मानी तेही काम चोखपणे पार पाडलं. आणि तिसरं एक अजूनही इनकम्प्लीट काम आहे जे चालू चालू चालूच राहणार आहे आणि ते म्हणजे बॅटिंग करत राहणं. मला वाटतं भारतीय संघाने आज ज्या या चेकलिस्टमधल्या तीन गोष्टी होत्या तिन्हीलाही टिक केलेली आहे. हेडिंगलीची विकेट ही दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी बॅटिंग करता चांगली असते असं जे म्हणलं जातं त्याचा प्रत्यय आपल्याला बघायला मिळालेला आहे. पहिल्या दिवशी भारतीय संघाने टॉस जिंकून बॅटिंग घेतली आणि तो निर्णय किती अंगलटी आला हे आपल्याला बघायला मिळालं, कारण पहिल्याच दिवशी टी टाईमपर्यंत बॉल स्विंग झाला आणि त्याच्यानंतर स्विंग होण्याचं प्रमाण झपाट्याने कमी झालं. याचा विचार करता पा England च्या पहिल्या चार फलंदाजांनी अप्रतिम बॅटिंग करूनसुद्धा भारतीय संघाने त्या मानाने त्यांची धावसंख्या रोखली असंच आता म्हणायला लागेल, कारण तिसऱ्या दिवशी भारतीय संघाला बॅटिंग करायला मिळणं हे फार महत्त्वाचं होतं. जर England संघाला ऑल आऊट करता आलं नसतं तर कदाचित त्यांनी तिसऱ्या दिवशीसुद्धा बॅटिंग केली असती, विकेट खराब झालं असतं आणि मग भारतीय संघाला बॅटिंग करायला लागली असती. या सगळ्याचा विचार करता भारतीय गोलंदाजांनी परत एकदा कंबर कसून बॉलिंग केली आहे असं त्यांचं कौतुक करताना म्हणायला लागेल. रोहित शर्मा टेस्ट क्रिकेटमध्ये प्रगल्भ बॅटिंग करतोय. आपलं जे नॅचरल इन्स्टिंक्ट आहे अटॅकिंग क्रिकेटचं ते तो मागं ठेवतोय, अहंकार बाजूला ठेवतोय आणि बॅटिंग करतोय. आजसुद्धा त्यांनी सुपर्ब बॅटिंग केली. खरोखर एकदा तो लकी होता थोडासा, कारण एल बी डब्ल्यू असताना जो रूटनी थर्ड अंपायरचा निर्णय घ्यायला थोडासा वेळ लावला आणि त्याचा फटका England संघाला सहन करायला लागला, पण त्यांनी जी बॅटिंग केली ती लाजवाब होती. चेतेश्वर पुजारावरती प्रचंड दडपण होतं, सगळीकडनं टीकेचा भडीमार होत होता, परंतु चेतेश्वर पुजाराला अशा वेळेला क्रिकेट देवानी साथ दिली असं म्हणायला लागेल, कारण सुरुवातीच्या त्याच्या बॅटिंगच्या स्टिंटमध्ये त्याला पायावरती बॉलिंग टाकण्याची चूक ही England च्या बॉलर्सनी केली, त्यामुळे कॉन्फिडन्स जो होता तो चेतेश्वर पुजाराचा वाढला आणि नंतर त्यांनी चेतेश्वर पुजारा जी नेहमीची बॅटिंग करतो तशी सुपर्ब बॅटिंग केलेली आहे. चेतेश्वर पुजारा एक्क्याण्णव धावांवरती आहे. रोहित शर्मा बाद झाल्यानंतर आलेल्या Virat Kohli नी पंचेचाळीस धावा काढून पुजाराला उत्तम साथ दिलेली आहे. लागोपाठ दोन चांगल्या पार्टनरशिप झाल्या आहेत आणि क्रिकेटमध्ये जेव्हा पार्टनरशिप रंगतात तेव्हा स्कोरबोर्ड वेगळं दृश्य दाखवायला लागतो.
भारतीय संघाच्या आत्ता दोनशे धावांचा टप्पा पार झालेला आहे. अजूनही एकशे एकोणचाळीस धावांच्या आघाडीचा बोजा हा भारतीय संघावरती आहे, त्यामुळे अजून बरंच काम करायचं आहे. मी एवढंच म्हणेन की आता चौथा दिवस उजाडेल तेव्हा England संघाच्या ऐंशी ओव्हर पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे ते तातडीने त्यांचे फास्ट बॉलर फ्रेश असताना दुसरा नवीन बॉल घेणार आहेत. या दुसऱ्या नवीन बॉलच्या पहिल्या तासाला प्रचंड महत्त्व आहे. Virat Kohli आणि चेतेश्वर पुजारांनी जर का पहिल्या तासामध्ये तग धरला तर भारतीय संघ उरलेल्या एक एकशे एकोणचाळीस धावांचं जे डेफिसिट आहे ते भरून काढण्याकडे वाटचाल करेल. चेतेश्वर पुजारा जशी बॅटिंग करतोय ते बघता त्याला जे काय आधीच्या काळामध्ये आलेलं अपयश आहे ते त्याला विकेटवर थांबून मला वाटतं पुसून टाकायचं आहे, त्याला बॅटनीच उत्तर द्यायचं आहे. Virat Kohli तर धावांचा किती भुकेला आहे आपल्याला माहिती आहे. गेल्या काही सामन्यामध्ये त्याला आलेलं अपयश आणि जो रूटला मिळालेलं यश याचा परिणाम होऊन तो प्रेरणेने भारलेला असणार. त्यामुळे चौथ्या दिवशीच्या पहिल्या तासाच्या खेळाकडे आपण सगळेजण अगदी डोळे लावून बसूयात. सत्य बोलायचं झालं तर मी म्हणेन अजूनही England चा संघ चांगलाच पुढे आहे. फक्त चांगली गोष्ट एवढी झाली आहे की दोनशे रन भारताने काढत असताना, डेफिसिट कमी करत असताना विकेट दोनच गेलेले आहेत. दोन चांगले फलंदाज अजून विकेटवरती आहेत, Virat Kohli आणि चेतेश्वर पुजारा. त्यामुळे आशेचा किरण अजून थोडासा लुकलुकतोय. सामना अजून दोन दिवस पूर्ण बाकी आहे, त्यामुळे मी एवढंच म्हणेन फार पुढं बघून चालणार नाही. सेशन टू सेशन बॅटिंग करायला लागेल भारतीय फलंदाजांना आणि मग जे काही होईल ती पुढची गोष्ट. त्यामुळे उद्या पहिल्या एक तासाच्या खेळाकडे आपण लक्ष देऊया. मित्रांनो, क्रिकेटमध्ये अप्स अँड डाऊन्स कसे होतात हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळत आहे आणि हे सगळ्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवताना मलासुद्धा खूप आनंद होतो आहे. तुम्ही तुमची मतं नोंदवतायत याला माझ्या लेखी खूप महत्त्व आहे. त्यामुळे नुसतं नुसती टीका, हे सामना गेला, हे हा फालतू आहे, अरे हा तो क- एकदम गरीब आहे, असं म्हणू नका. तुम्ही तुमची मतं नोंदवताना तुमची निरीक्षणं नोंदवा आणि या सगळ्याकरता माझा फेसबुक, माझा इंस्टाग्राम, ट्विटर आणि त्याचबरोबर यूट्यूबचं चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्यातला हा संवाद असाच रंगत जाईल. धन्यवाद.